झालेले निरोप येत आहेत आणि त्यांना आता कळतंय की तुम्ही तुमची भूमिका बरोबर होती. तर शेवटी अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो, तो अनुभवाचा उत्तम गुरु त्यांना मिळालेला आहे. त्यातनं त्यांना शिकवणूक मिळू द्या, मग बघू. त्यांच्या त्यांच्या अरे मला उत्तर तर देऊ द्या.
नाराज
त्यांच्या मी म्हटलं ना, अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो, त्या अनुभवाच्या गुरुने त्यांना उत्तम धडे मिळू द्या, त्याच्यानंतर ते सुधारले तर बघू आपण.
पुन्हा एकदा खळखळ बघायला मिळते आहे. ममता बॅनर्जींनी इच्छा व्यक्त केली आहे की त्यांना नेतृत्व करायला
नाही नाही नाही, पण जेवढं मंत्रिमंडळावरून इकडे खळखळ आहे तेवढी अजिबात इंडिया आघाडीवरच्या नेतृत्वात खळखळ नाहीये, नाहीये.
नाही, पण ममता बॅनर्जींनी इच्छा व्यक्त केलेली आहे.
घटक पक्षांचा वापर करण्यात
उद्धवजी, इच्छा व्यक्त केलेली
एका एक
या निवडणुकीत महायुतीने घटक पक्षांचा वापर करून घेतला आहे.
आहे.
मंत्रिमंडळाच्या विस्तारात कुठेही घटक पक्षातला नेता किंवा आमदार दिसत नाही. स्वतः
नाही नाही, काय एक लक्षात घ्या की नागपूर ही संत्रा नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. आता ती सगळी होर्डिंग नगरी झालेली आहे. आणि या होर्डिंग नगरीमध्ये कोण विजयाचे शिल्पकार आहेत, कोण कर्णधार आहेत, कोण आणखीन काय आहेत, नेमकं लोकांना कळतच नाही. आपला भाऊ कोण, दादा कोण आणि कर्णधार कोण, शिल्पकार कोण, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळेच जण एकमेकाचा वापर करून घेत आहेत. आणि
सदाभाऊ खोत बोलतात आमचा वापर करून घेतलाय, जेव्हा गरज होती तेव्हा जवळ केलं, आता विचारत देखील नाही.
तो त्यांचा प्रत्येकाचा अनुभव आहे. अनेक अनेक जण आता मला कोणीतरी विचारलं ना, काही जण तुमच्या संपर्कात आहेत का, नाराज झालेले निरोप येत आहेत आणि त्यांना आता कळतंय की तुम्ही तुमची भूमिका बरोबर होती. तर शेवटी अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो, तो अनुभवाचा उत्तम गुरु त्यांना मिळालेला आहे. त्यातनं त्यांना शिकवणूक मिळू द्या, मग बघू.
सोबत घेणार का? नाराज असलेले
त्यांच्या त्यांच्या अरे मला उत्तर तर देऊ द्या.
नाराज.
त्यांच्या मी म्हटलं ना, अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो, त्या अनुभवाच्या गुरुने त्यांना उत्तम धडे मिळू द्या, त्याच्यानंतर ते सुधारले तर बघू आपण.
उद्धवजी, या नाराजांना उद्धवजी
माझा मगाचा प्रश्न तोच होता की मुख्यमंत्री पदाचा शब्द हा काही लोकांना दिला होता, परंतु जसा 2019ला तुमच्यासोबत पाळला नाही तसाच या वेळेलाही पाळला गेला नसल्यामुळे काही वेगळी.
बघा, मला 2019 ला अनुभव हा गुरु मिळाला, आता यांना मिळतोय.
नाही, पण उद्धवजी जे नाराज आहेत त्यांना मातोश्रीचे दरवाजे पुन्हा मोकळे केले जाणार आहेत का?
परत तेच सांगेन की त्यांना धडा ते काय शिकतायत त्याच्यावर ते अवलंबून राहील. पहिले शिकू तर द्या, शिकल्यानंतर त्यांना सर्टिफिकेट मिळेल, ते मिळाले की बघू.
असे किती संपर्कात आहेत?
आता काही जणांना म्हणजे हे खरं खेदजनक आहे, कोणाला मंत्रिपद मिळालं नाही त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचा तर बिहार होतोय. आता बिहारच्या नितीश बाबूंनी सांगावं, कारण ते त्यांच्या विरुद्ध बरोबर एनडीए मध्ये आहे, तर नितीश कुमारने सांगावं की बिहारमध्ये असं काय वाईट आहे, आणि यांनी सांगावं की महाराष्ट्र आणि बिहारमध्ये नेमका
उद्धवजी,
हा, आणि त्यांचा जे बोलले त्यांचा जावई बिहारमध्येच होता.
उद्धवजी,
बस मला वाटतं आता
शरद पवार मारकडवाडीला गेले होते.
अनेक नेते मारकडवाडीला जाऊन तिकडची परिस्थिती त्यांनी बघितली आहे. तुम्ही स्वतः जाणार आहात का मारकडवाडीला?
नाही, मी एवढ्यात नाही जाणार आहे, एवढ्यात नाही जाणार आहे, कारण एक मिनिट मला उत्तर तर पूर्ण करू द्या. मी एवढ्यात मारकडवाडीला जाणार नाही आहे. जरा आणखीन बाकीच्या पण आमच्या ज्या काही गोष्टी चालू आहेत इतरत्र महाराष्ट्रामध्ये कोण कोण कोणाकोणाचा काही त्यांच्या शंका कुशंका मांडायचे त्यांना मी भेटतोय. पण एक दिवस मी जरूर जाईन आणि परत एकदा सांगेन की सगळ्यांनी मारकडवाडीला जाण्यापेक्षा मारकडवाडीमध्ये जे लोक राहत आहेत त्यांच्या भावनेचा आदर करा.